महानुभाव पंथीयांचे चौथे कृष्ण म्हणजेच भगवान श्री गोविंद प्रभू श्री प्रभू बाबा यांची जयंती स्थानिक मंगलाश्रम येथे 9 सप्टेंबर रोजी रात्री 10 वाजता भक्तिभावात साजरी करण्यात आली. गोविंद प्रभू यांच्या जयंतीनिमित्त हदगाव निवासी परमपूज्य पार्थदादा विद्वांस यांनी आपल्या रसाळ वाणीने केलेल्या प्रवचनातून श्री गोविंद प्रभू बाबा यांच्या अनेक लीळांचे वर्णन कथन केले. गोविंद प्रभू हे त्या काळी राऊळ माय व राऊळ बाप या नावाने ओळखले जायचे. त्यांचे वास्तव्य परमेश्वरपुरी म्हणजेच रिद्धपूर, जिल्हा अमरावती येथे होते. किनवट माहूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार भीमराव केराम यांनी मंगलाश्रममध्ये येऊन प्रभू बाबांचे दर्शन घेतले. संत व सद्भक्तांच्या उपस्थितीत रात्री 10 वाजता जन्मविधीला प्रारंभ झाला. सर्वप्रथम परमपूज्य पार्थदादा विद्वांस यांच्या हस्ते विशेषाला श्री गोविंद प्रभू बाबांच्या चरणांचा स्पर्श झालेले पाषाण मंगलस्नान घालण्यात आले. तदनंतर विडा अवसर करण्यात येऊन आरती करण्यात आली. रात्रीला अशोक हुमने, राजू आराध्ये यांच्या भजन मंडळाने भजन गाऊन ईश्वर चिंतन केले. दुसऱ्या दिवशी महाप्रसादाने या सोहळ्याची सांगता झाली. जयंती महोत्सवाच्या यशस्वीतेसाठी विशाल आराध्ये, गोविंद आराध्ये, संजय आराध्ये, राहुल आराध्ये, जगदीश आराध्ये, अमोल आराध्ये, सागर आराध्ये, पवन पांढरे, रोहित वाघमारे, विकी सुने यांच्यासह सर्वत्र मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले. संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.